हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे परफेक्ट असा अजिबात न फुटणारा साबुदाणा वडा कसा बनवायचा ते दाखवणार आहे बघा. तर जर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तर तुमचा साबुदाणा वडा अजिबात बिघडणार नाही. त्या तर साबुदाणा वडा बनवण्यासाठी बघा पहिल्यांदा तर इथं मी एक वाटी साबुदाणा छान असा स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घालत ठेवला होता बघा. इथं हा साबुदाणा मी छान रात्रभर भिजवून ठेवलाय, मस्त असा भिजून तयार झालेला आहे, मस्त मोकळा सुटसुटीत झाला आहे आणि व्यवस्थित भिजलाय बघा. तर या वाटीनी मी एक वाटी साबुदाणा भिजत घातला होता, तर याचा बघा दुप्पट साबुदाणा भिजून तयार झालेला आहे. तर साबुदाणा वडा बनवण्यासाठी बघा पहिल्यांदा मी काय करते, हा जो साबुदाणा आहे तो अगदी एक मिनिटासाठी बघा मिक्सरला छान फिरवून घेतेय, म्हणजे अगदी ओबडधोबड असा फिरवून घेतेय बघा. त्यामुळं काय होतं, तुम्ही पहिल्यांदा जरी साबुदाणा वडा बनवत असाल तर तुमचा साबुदाणा वडा अजिबात फुटत नाही बघा. अगदी एक मिनिटासाठी मी हा साबुदाणा छान मिक्सरला फिरवून घेतलाय बघा. आता काय करायचं, त्यानंतर यामध्ये बघा मी एक वाटी साबुदाणा भिजत घातला होता, तर इथं बघा त्यासाठी काय करतेय मी, इथे मी परफेक्ट प्रमाण देते, त्याच प्रमाणात तुम्ही साबुदाणा वडा बनवा, अजिबात तुमचा साबुदाणा वडा फुटणार नाही किंवा बिघडणार सुद्धा नाही. तर बघा एक वाटी साबुदाणा घेतला होता, तर त्याच वाटीने मी उकडलेला बटाटा छान असा मॅश करून घेतलाय. बटाटा मॅश केल्यानंतर एक वाटी बटाटा भरलाय बघा, तो बटाटा मी यामध्ये टाकून घेतेय आणि त्याचसोबत एक वाटी मी शेंगदाण्याचं कूट घालते बघा. हे भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे आणि हे अगदी ओबडधोबड असं बारीक करून घेतलंय बघा. त्यानंतर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या छान अशा मी छोट्या आकारात कट करून घातल्यात आणि त्यासोबत एक चमचा लाल तिखट घातले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची छान अशी पेस्ट करून देखील घालू शकता. लाल तिखट घातल्यामुळं काय होतं, आपला साबुदाणा वडा आहे त्याला मस्त असा कलर येतो बघा. आणि इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर कमी तिखट आवडत असेल तर इथं तुम्ही कमी तिखट देखील घालू शकता. तर आता बघा यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे आणि याला छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे बघा. म्हणजे याला मिक्स करताना बघा आपण छान अशी कणिक जशी मळतो त्याच टाईपमध्ये याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे बघा. अगदी दोन ते तीन मिनिटासाठी मी याला छान मिक्स करून घेते. इथं अजिबात पाणी वापरायचं नाही, पाणी न वापरताच याला छान असं मिक्स करून घ्यायचं. ऑलरेडी साबुदाणा आपला छान भिजलेला आहे आणि मॅश केलेला बटाटा आहे, त्यामुळे हे छान असं व्यवस्थित मिक्स होतं बघा. तर अशा पद्धतीने याला छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याचे छान असे गोल वडे बनवून घ्यायचेत बघा. तर इथं मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. इथं मी एका भांड्यात थोडंसं पाणी घेतलंय. पहिल्यांदा काय करायचं, पाणी आपल्या हाताला छान असं लावून घ्यायचं आणि बघा याचे छोट्या आकारात असे छान वडे बनवून घ्यायचेत बघा.
तर इथं मी अगदी छोटासा वडा घेतलाय, म्हणजे जास्त मोठा किंवा जास्त छोटा देखील नाही, मीडियम आकाराचा गोळा घेतलाय बघा. त्याचा छान वडा बनवून घ्यायचा. म्हणजे काय करायचं, त्याला छान गोल करायचं आणि हलक्या हाताने याला प्रेस करून घ्यायचं. मस्त असा वडा बनवून तयार होतो बघा. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे जे राहिलेले पीठ आहे त्या सगळ्या पिठाचं छान छोटे छोटे असे वडे बनवून घेणार आहे बघा. तर तुम्ही बघू शकता इथं मी अशा पद्धतीने याचे सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. तर दिसायला किती छान असे वडे दिसायला लागलेत बघा. आता हे वडे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे. त्यासाठी इथं बघा मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल आपल्याला जास्त गरम होऊ द्यायचं नाही, अगदी मीडियम गॅसवरती तेल छान गरम करून घ्यायचं. म्हणजे थोडंसं गरम होईपर्यंत तेल छान गरम करून घ्यायचं. तर बघा इथं आपलं तेल गरम झालंय का नाही बघूया. छान तेल गरम झालेलं दिसतंय. आता यामध्ये बघा मी एक एक करून हलक्या हाताने वडे सोडून घेणार आहे बघा. एक एक करून वडे सोडून घ्यायचे आणि बघा लगेच आपल्याला हा वडा आलटून पलटून घ्यायचा नाही, फक्त वडे सोडायचे आणि एक ते दोन मिनिटांसाठी बघा मीडियम गॅसवरती हे वडे असेच राहू द्यायचे. तर बघा एक ते दोन मिनिटात आपल्याला हे वडे छान असं हलक्या हाताने पलटून घ्यायचेत बघा. लगेच जर तुम्ही वडे पलटायला गेलात तर काय होतं, तो वडा फुटू शकतो. त्यामुळे एक ते दोन मिनिटांसाठी वडे तसेच मीडियम गॅसवरती छान फ्राय होऊ द्यायचे. तर इथं तुम्ही बघू शकता मी हलक्या हाताने छान असे हे वडे अलटून पालटून फ्राय करून घेतेय. वडे फ्राय करताना कधीही मीडियम गॅसवरतीच फ्राय करायचे, त्यामुळं काय होतं आपले वडे व्यवस्थित असे फ्राय होतात आणि मस्त असे कुरकुरीत होतात बघा. त्यामुळे इथे मी मीडियम गॅसवरती हे वडे फ्राय करून घेतेय. कधीही वडे फ्राय करताना थोडासा वेळ जास्त लागतो, सात ते आठ मिनिट लागले बघा मला हे वडे फ्राय करण्यासाठी. पण जितका वेळ जास्त लागतो तितकेच वडे आपले छान खुसखुशीत असे होतात. इथं आपले वडे छान असे फ्राय झालेले आहेत, मस्त असा हलकासा गोल्डन कलर आलेला आहे. आता हे वडे मी एका प्लेटमध्ये काढून घेते बघा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून एक ते दोन मिनिट हे वडे फ्राय करून घेऊ शकता. तर बघा अशाच पद्धतीने मी बाकीचे राहिलेले जे वडे आहेत ते देखील मी या तेलामध्ये हलक्या हाताने सोडून घेणार आहे बघा. आणि आपण पहिल्यांदा जे वडे बनव फ्राय करताना जी स्टेप फॉलो केली त्याच पद्धतीने इथं देखील हे वडे सोडायचे आणि एक ते दोन मिनिटांसाठी असेच याला सोडून द्यायचं. आणि त्यानंतर बघा हे वडे छान हलक्या हाताने अलटून पालटून आपल्याला फ्राय करून घ्यायचेत. तर तुम्ही बघू शकता हे वडे देखील किती छान असे फ्राय होत आलेले आहेत, मस्त हलकासा गोल्डन कलर आलाय. इथं मी तुम्हाला फक्त साबुदाण्याचे वडे कसे बनवायचे ते दाखवलेत बघा. जर तुम्हाला उपवासाच्या चटणीची रेसिपी हवी असेल तर तुम्ही ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला उपवासाची चटणी कशी बनवायची त्याचीसुद्धा रेसिपी तुम्हाला मी अपलोड करेन बघा. तर अशा पद्धतीने मी इथं सगळे वडे छान असे फ्राय करून घेते बघा.
मस्त वडे कुरकुरीत असे फ्राय झालेले आहेत आणि या वड्यांसोबत खाण्यासाठी मी मस्त अशी ओल्या नारळाची चटणी बनवलेली आहे बघा. तर आज Mahashivratri आहे आणि महाशिवरात्रीनिमित्त तुम्ही बघा अशा पद्धतीने साबुदाण्याचे वडे बनवू शकता. हे साबुदाण्याचे वडे खायला खरंच खूप सुंदर लागतात बघा. आणि प्रत्येक वेळेला काय होतं, आपण नॉर्मली साबुदाण्याची खिचडी बनवतो बघा, तर तीच तीच खिचडी खाऊन कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने काही नवीन बनवलं तर खायला सुद्धा मस्त लागतं बघा. तर तुम्ही सुद्धा ही साबुदाण्याच्या वड्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ.
आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.